नाही बसत हातात.
बसतंय दे.
नाही जड हाय कुकर तीन
हात मोडलेले आहेत. लय शाणे हात आहेत का तुमचे?
काय तर.
द्या इथं कमरा.
मी बी मागं सरकत नाही ना ते.
चला आवला.
आई भाताचं पातेलं इथंच राहिलं की.
माय मावशी, तुम्हाला काय तरुणपण आहे का हो?
येऊ घ्यायला येऊ. हा.
तुम्हाला दिसायला नाही?
काय अशी अशी करायले का नाही सोनूबाई?
माय, तसलं गोगा लावलाय की तुम्ही.
हा मग वागा लावला म्हणजे तरम पण येत असतंय का?
मला वाटलं तुम्ही तुम्हाला दिसायलाच नाही काय की म्हणून म्हणले या.
हा तुमचं लय जिबाळ चलतंय व असं जिबाळ कल्यापासून उपसून घ्यावं लागतंय.
चला बाय गपचूप लवकर. तुमचं नाही असं आहे निमगलपणा.
म्हणूनच म्हणलं कल्यापासून उपसून घ्यावं लागतंय.
मग मी पण म्हणले की म्हणूनच म्हणले.
बाई बस तिकडं, तिथं बघ मरुस मारेन ती बाई.
आता माणसं आहेत आई आज रानामध्ये. आज कशी चोरी जमल, एखाद्या दिवशी जमत असती का?
मला अगं काय जुटे हलवीतच पळतच ग.
बाबो, हिला वाटलं कुणा गेलं हाण काय माझ्या केसाला करायली की.
हो बाय. इकडं आणा नकुशा. सुनबाई इकडं आणा, डबा घेते. तकलीफ होईल लय लागला बोलाय पिचूळ पिचूळ.
लय नाटक करू नको बरं का, आला तळ्यापाशी. नाटक करून घ्यायचे नाही मी.
चला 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 चला.
चला माय सासूबाई.
चला तुमच्या सासू सुनाला तळ्यातच घेते.
बघा सासूबाईनं खायला कसा चाना मुना घेतलाय.
हा.
लय नाटक करू नको. काय गय माय, माझ्या आई का टकुऱ्यावर इतकं मजा वज द्यायला या.
चल गण्या गण्या चल.
कुणी घ्यायला नाही बाय माझ्या टकुऱ्याचं वज. नाही तर माय किती मजा बाय वज द्यायला या. त्यात करून गेले बाई मी तर. माय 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 गे, एवढं मोठं वज तरी कशाला घेऊन येताव ग? बिनकामाचं.
खायचं काय फुकट नाही.
हाय हाय.
नाजूक नाजूक बाई, राशीवर द्यायचं असतंय.
उगे लय जड लागायला या. काय की
पप्पा,
बेड करा बेड.
ए अरे तिथं ती वासरू खाईल किती मोड. तिथं बांधित असतात का त्याला? राहू दे इकडे मोकळं सोड त्याला. होती ही खाऊ दे वैरण, ती खाऊ दे की चिपाड पाचाटीचे तिथंच खाऊ दे, तिथंच खाऊ दे ती.
पाणी पिते.
पाठीवरती
कुठं आणलंय कुठं आणलंय बघायला ग माय, बघायला बघायला.
पाठीवरती जरा पाठीवरती.
ह्याक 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 आई चालली. ए पिले ए पिले हाक हाक हाक.
अगं पाठीवरती
काय ना हिरवगार वातावरण आहे, बघत राहायचं चौकड झोपूनच आहे.
अगं त्याकडेच बघायलाय की.
वरण घ्या करून तेवढं.
आता मी करतो वरण ह्यांना खायासारखं.
घरीच अद्रक पेस्ट का मिक्सर मधून काढून आणायचं, इथे गिलासामध्ये कुटीत बसली या.
झालं हे कुटायचं.
बाबा मला कोणची पण भाजी येते या.
हो.
येऊ का मित्रांनो, आता ऐका आम्ही रानामध्ये काय बनवणार ग?
ते तुलाच माहिती.
त्या बापाचं लग्न करायला आला इथं.
नाही, खीर बनवायला.
खीर वरण
खीर वरण बनवाय बघा सगळेजण या बघा जेवायला.
या म्हणावं जेवायला इथं रानामध्ये येळा मुशाला, नाहीतर नाही आल्यावर झिंझटीच्या वाटण्या होत्याल म्हणावं.
हा पुन्हा झिंझीच्या वाटण्या होईन म्हणा आणि पुन्हा आम्हाला म्हणता माय आम्हाला ऐका माय गा बसा किंवा मावशी.
कुठलं बोलणं तर येतंय की हांगाड्या मुलकातलं. बरं हा चलू द्या माय, माझी मी बोलते, माझे मी उकळाला
उका काय बोलतय का?
मला बोलत आहे.
म्हणाव या सगळेजण खीर खायला, आंबील प्यायला या सगळेजण रानामध्ये म्हणाव.
अरे
नमस्कार नमस्कार.
कसं वाट धरते
खिचणी आणली का ग?
रानामध्ये आंबील प्यायला, खीर खायला. हो का आता स्वयंपाक चालू हाय.
बाबा नाही धुणे व्हायला की माय मावशी.
खीर आणि वरण करायचंय आम्हाला. खीर कुठं करायचंय आणि वरण कुठं करायचंय?
इथं वरण करायचंय, तिथं खिरीला ठुले आदान.
बर झालं गे माय. उरका
थांबा ककडे खाली.
ते.
चला सासा सुना, चला इकडे लाईव्ह लाईव्ह बोला.
तकडे खाऊ नको ते तसं ढवळल मिठाला उन्हाचं इथं.
हाय सगळेजण या बघा आंबील प्यायला, खीर खायला, वरण चपाती खायला. लय मस्त आहे बघा रानामध्ये जेवाय.
सगळेजण या बघा आंबे खायला, वरण चपाती.
हा वरण प्यायला ना आंबील खायला या म्हणा सगळे.
माय आम्हाला तर बोलू देत नाहीत की रे तू एक बोलायला मावसू माणसं मस्त म्हणाली मी तर.
मासू
तुला तर माय कुण्या बंगाली देशात नेलं होतं का काय की माय बोलायला?
माय चांगलं बोलायली की मावशी.
हो सगळं चांगलं आहे, कोणा म्हणता नाही.
डोळे गेले माझे माय.
चला उरका उरका. तापले का पाणी? ए पाणी तापलं सासू ना, आणि नुसतंच खायला
हा
आला माय तापलंय बाबा, मी तर इतकं मजा फुकलंय माझ्या डोळ्याने काही दिसायला नाही एकतर.
आला गिळायला आला. हा आता ह्याच्यामध्ये काय करायचंय का?
त्यात आता खिरीला आदान ठेवलंय ती, आता त्यात खिरीचं सामान टाकायचं.
हा चला हाय मित्रांनो, सगळ्याला वेळ अमावस्याच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
बघा चूल कशी बनवली.
सगळ्यांची वेळ अमावस्या चांगली आणि आनंदाची जावो. आणि हा मित्रांनो वेळ अमावस्या ही सण शेतकऱ्यांचा सण असतो. शेतामध्ये येऊन मस्तपैकी आंबेल घोगऱ्या बिगऱ्या बनवून खायचं असतं, शेताची पूजा अर्चा करायची असती. तर ह्या अशा पद्धतीनं आज आम्ही आमच्या रानामध्ये आलो तिकडं वेळ अमावस्या साजरे करण्यासाठी. तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या हो का इकडं सासा सुना आता कशा इथं आमच्या नाकाला लावायला आल्या चुना. बघा इकडं तुमच्या सगळ्यांची लाडकी इकडं आई आली पुन्हा इकडे खीर बनवायला.
घे ते मटेरियल तुम्हाला.
आम्ही बरेच काय मटेरियल घरी येऊन बनवून आणले, बाकीचं काय मटेरियल आम्ही इकडनं आता बनवायला चालू आहे.
काय आता इथं नुसती खीर आणि वरण बनवायचं इथं, नाही तर बाकी सगळं काय करून आणलंय घरी येऊन सगळं,
स्पेशल वेळ अमावस्या रेसिपी. आंबील बनवून आणले, घोगऱ्या बनवून आणले, वड्या बनवून आणल्यात, वरण आणले, भात आणले, तूप आणले, खीर आता इथं बनवायची, वरण आता इथं बनवायचे, चपात्या सगळं घरून आणले. अजून काय काय आणलंय?
भाकरी बिकरी
मावशी तुम्ही असं कसं आहोत?
कसं होत
आव आव, ते दूध गरम करायचं असते की रानात?
दूध आणलंय
करायचंय की
गाजा, नीट धर ना.
दूध गरम करा की मग आधी.
नसतंय आता
मग
हा तेलाचं कुठे?
पुन्हा असतंय.
तर बघा आता अशा पद्धतीने आता इथं बाकीची राहिलेली रेसिपी आमची इथं बनवायला चालू आहे.
बाबा मी तेल आणते.
वेळ अमावस्याचं जेवण बनवायला चालू आहे. आणि तुम्ही पण जर वेळ भेटला तर वेळ अमावस्याची आमची तर नक्की जेवायला या. तुमची पण वेळ अमावस्या कशी चालू आहे कशी नाही आम्हाला पण दाखवा, आम्हाला पण कमेंट बॉक्समध्ये कळवा नक्कीच.
तेलाचं कॅन्डाला
हे तेलाचा कॅन नाही कोण आलं होत
जाळ फुका, जाळ फुका, ए सोनबाई जाळ फुक नाही ते. हा बघ इथं धरू धरू आपटीला आता इकडं तळ्याच्या कडेला लय बोलल्यावर आणि लय केल्यावर इधर उधर केल्यावर.
बाबा आज कशी तुमची दिंडी काढते ती फक्त आता बघत राहा तुम्ही आज.
दिंडी आमची दिंडी का?
हा लय नाटक करायचे नाही तर.
आमच्या रानामध्ये येऊन तुम्हाला खायला बोललं म्हणून आमची दिंडी काढता का आता इथं?
दाढी आहे काय दाढी अशीच धरीन आणि त्या चुलीमध्येच मुंडकं बुडवीन.
हा
जास्त नाटक केले की
तर बघा आता इकडे बघा मित्रांनो, ही आमची इकडं आम्ही आमच्या रानामध्ये कोप केली आणि कोप केली मस्तपैकी इकडं सावली बसायला. इकडे कशा
तुमच्या ज्युनियर संघाला पुन्हा झोका अजून.
हो का, हे आमचा लाडका ज्युनियर संघा. हो का, आमच्या ज्युनियर संघाला मस्त आम्ही इकडे कोप केली. हो का, कसं कसं खेळतंय. अल ओ ओ ओ. चला चला तिकडं. बघा आमची कोप कशी वाटली कशी नाही. वेळ आमच्या तिकडे आमची साजरा चालू आहे. तिकडे बघा हे सगळं सामान आम्ही आणलंय घरून, नारळ आणले, इकडे भात आणलं, इकडे आंबे आणले, इकडे पोळ्या बिळ्या, इकडे जार बिर.
बाबा मी नाही फुकला आता बाबा.
कसं काय आमचं नियोजन कसं काय वाटलं कसं काय नाही
कुणाला फुकलं?
काय का चुलीला
नक्कीच आम्हाला सांगा. आणि आमचं हरभरा पण कसं आलंय कसं नाही आम्हाला नक्की कळवा. हे बोला का
फुका आता बाबा तुम्ही
टमाटर झोपायला लागलंय मला.
काय दुकान लागलं
त्या चुलीत
ह्याला ह्याला फुकायला लाव की लय दम दाखवताया
या जुळे संघाला
मला सर्दी झाली तुम्ही इथं फुकायला तुम्हाला इकडे करायला लागलाय, त्याच्यामुळे मी फुकेलं.
तुला वरणाला तिथं पाणी गरम चा.
माझी डोळे जाईल की मग.
तिकडे बघा, तिकडे बघा, ज्युनियर संघाची मम्मी तिकडे, जानूची मम्मी तिकडे बघा, कपडे धुवायचे. इकडे बघा, हाय करा हाय करा सगळ्याला.
कोप कुठं करू? ए कोप कुठं करू?
आओ
कोप
या इकडं.
कोप कुठं करू म्हणलं?
हा का इथं इथं करा इथं.
तिथं असते का? तिथं इथं रानात घालावं लागते.
हा कुठं तर नगा तिथं हे कडीला इथं राहणार इथं कडीला
आता ही रान नाही तर काय जंगल आहे होय?
कुठं?
इथं.
हे काय इथं मोकळ्या पटवून काय तिथं?
एक मध्ये फिरायची मा तुमच्या गावचा मांजा घर नाही.
माय मावशी कोपी जवळच बनवावे कोप.
आग ए तिकडे आणू का?
ना ना बनवा की लवकर, कोप कवर असते कोप बनवायला बी.
ते काय इथंच करतो हा ना.
लोक सगळे जेवण करून करून गेले राणा माळातून घरी जाऊन आराम करायला, तरी तुमची कोपच व्हायला लागली.
ए आणा रे, ए पेंडी आणा, पेंडी आणा, पेंडी आणा.
हा कायच पिढी आणायची
हे पेंड्या वाढ दे रे इकडे माझ्याकडे. तुझं जा तिकडे, तुझं तिकडे तिकडे तिकडे.
घ्या रे बरं, घ्या इकडं.
ए तुम्हाला इथं घरी जा.
कुठं बनवायची पिंडी?
इथं टोप करायची लागते रे.
कुठं?
तू काय इथं
तिथं काय तिथं करायची का? बघ कसं डोकं लावलं बघितलं का?
कुठं? तिथं का? इथं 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 इथं
हा
मा एका जागा सांगा कुठे करायची ती.
नानाच्या घरामध्ये मावशीच्या घरामध्ये सगळे सांग आहेत बाबा.
इथं करायची गिरी करायचं हे सगळं हरभरा हे दिसतंय.
आता कसं डोकं लावलं बरं
हरभरे तोडू नका.
काय जवळून जवळून गिन्नीट जरा.
नाही नाही तुझ्या घराबाजू
10 रुपये घ्या की 10 रुपया.
आता किती घराबाज
जरा
जरा.
हे आता जा, निघायचं बाहेर.
काय मावशी, तुमच्या लेकाला येत नाही का व? शिकलेलं नाही का? सुनबाई जरा इतकीच कसं
पुढे इकडे लक्ष राहू जरा.
लेकराला लय धोका देऊ नका, लेकराचं लक्ष राहू द्या.
बस झाली एवढ्या. चला बांधा. काय ते हा पाच पेंड्या तरी लावावं लागतं पोरा.
ए सोड घ्या असं.
गुरु से बड़ा ना कोई प्यारे, गुरु से बड़ा ना कोई,
बडा ना कोई प्यारे बडा ना
आई सगळीच करायची काय?
सगळी कशाला करतो, थोडी ठेव.
मैं तो सात समंदर दिन ना दिन.
मावशी
ए जरा अशी घे तिकडे घे, इकडे दरवाजा सरा.
इकडे दरवाजा लागतोय ना, आज तुमचं बनाय.
हा काय का बसा.
बाबा का ग नकच म्हणती या, असंच पाहिजे तुम्हाला पण.
आयो बरं. ए जरी हे आवाज येते.
येतंय.
थांब. हा इकडे घे.
मावशी ह्याला वरून काहीतरी बांधावं लागतंय की एखादं पटकन.
हो वांग
काय
अबो अरे अरे अरे.
एवढी वळवायची गरज नव्हती.
घे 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 घे.
होतंय का?
हा
एवढी काय वळायची गरज आहे? नुसतं गाठ मारून सोडून द्या ना
सुकलेला आहे इथं उन्हाला.
इथं जर का दाबून धर की मला गाठ द्या.
त्याला असलं.